एक अतिशय महत्त्वाची बातमी, बहुप्रतीक्षित अशा navi mumbai विमानतळ आता लवकरच सुरू होणार अशी आशा निर्माण झाली आहे. Airport Authority ऑफ इंडियाच्या विशेष विमानानं navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळावरील सिग्नल यंत्रणेची चाचणी घेतली. हे विमान पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक उपस्थित होते. विमानतळावर काम करणाऱ्या अनेकांनी टाळ्यांच्या गजरात या विमानाचं स्वागत केलं. या चाचणीचा अहवाल मुख्यालयाला पाठवण्यात येणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून, खरं तर वर्षांपासून म्हणायला हवं, नवी मुंबईतल्या या विमानतळाची सगळ्यांना प्रतीक्षा आहे. युद्ध पातळीवर काम सध्या सुरू आहे आणि या सगळ्या दरम्यान आज पहिल्यांदाच एका विमानानं तिथून उड्डाण घेतलेलं आहे. ही चाचणी प्रक्रिया सध्या सुरू आहे, पण प्रतीक्षेत असलेल्या अनेकांच्यासाठी आजचा हा क्षण अतिशय महत्त्वाचा म्हणावा लागेल, कारण अतिशय महत्त्वाकांक्षी असा हा प्रोजेक्ट आहे. खूप नवं जे विमानतळ होत आहे, मुंबईचं नवं विमानतळ नवी मुंबईमध्ये होत आहे. मुंबईतल्या विमानतळावर प्रचंड मोठा ताण, गर्दी होतीये, त्यामुळे ट्रॅफिक जाम रोखण्यासाठी हे नवं विमानतळ उभारण्यात येत आहे आणि या विमानतळावर आता एक नवी आशा निर्माण झाली आहे. हे विमानतळ लवकरच सुरू होण्याच्या दृष्टीनं, कारण आज पहिलं उड्डाण घेण्यात आलं.